संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे आपण जाणून घेतोय आणि आज आपण आलेलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक खासदार अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील यांच्यामध्ये होणार असून आज आपण शिवाजीराव आढळराव पाटील व सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव तालुक्यामध्ये आहोत. आपण आंबेगाव तालुक्यातील डिंभे या गावामध्ये असून येथील ग्रामस्थांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की या ग्रामस्थांची मतं काय आहेत? बाबा, ही सरकारची जी धोरणं आहेत त्याच्या सरकार जे सरकार सरकारबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय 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 सांगाय?
सरकारच्या कामावर समाधान आहे का तुम्ही?
नाही.
का नाही? का नाही?
काय ते आहे चाललंय सगळे जरा उलटे पालटी लक्षणं होत चालल्यात काय.
आता निवडणूक आहे, लोकसभेला अमोल कोल्हे उभे राहणार आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळा उभे राहणार आहेत. कसं असेल वातावरण?
अरे आता आढळराव का चाललंय आमचं. आढळराव.
आढळराव. अमोल कोल्हेच्या कामावर खुश नाही तुम्ही?
अमोल कोल्हेची कामं आहेत बरी आहेत, ठीक आहेत, पण आता सगळेच बरं म्हणल्यावरती बाहेर काय इकडे तिकडे फिराफिर होणार आहे.
आढळराव पाटील आणि वळसे पाटील आता एकत्र आहेत.
एकत्र आहेत का? ठीक आहे मग.
कसं राहील वातावरण?
अरे बाबा, आढळराव आणि वळसे पाटील एकत्र आहेत म्हणल्यावरती मग ही जुगाड बसल.
अमोल कोल्हेला फटका बसेल का?
फटका बसल सारखं.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांची चर्चा करू. बाबा, सरकार माहिती आहे का सरकार? बाबा, तुम्ही काय सांगाल सरकारच्या ज्या योजना आहे, सरकारचे जे 2000 रुपये भेटतात शेतकऱ्यांना, इतर योजना आहे, त्याबाबत सरकारवर खुश आहे का तुम्ही?
खुश नाही सरकारवरती. आता अमोल कोल्हेच येणार आहे.
कशामुळे?
अहो, यांनी काय केलंय भाजपने? सगळं वाट लावून टाकली, सगळं शेतकऱ्यांचं सगळं नुकसानी करून ठेवल्या. नुसते अफवा करतात फक्त. हा, एवढं देतो तेवढं देतो. यांनी काय केलं आतापर्यंत शेतकऱ्याला काय दिलेले?
सगळी सरकार अशा असतात म्हणतात.
हा,
सगळी सरकार सारखी असतात असं बोललं जातं.
सगळे सारखे नाहीत, आता लांब नाही. त्यांनी फोडाफोडीचं किती राजकारण केलेले आहे? हा? काय त्यांनी नुसतं अफवा पसरले. आतापर्यंत त्यांनी किती 2 वर्षापासून लोकांना सांगतात, शेतकऱ्यांना अमकं तमकं झालं तमकं मंजूर करतात. काय आतापर्यंत शेतकऱ्याच्या हातात काय दिलंय त्यांनी? काहीच दिलेलं नाही. नुसते अफवा आहे फक्त.
आणि आता लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये कसं वातावरण राहील?
अमोल कोल्हे एक नंबरला येणार तुम्हाला सांगतो. ते पण 1.5-2 लाखाचे स्पीड निवडणूक येणार.
पण हा शिवाजीराव आढळराव पाटील यांचा तालुका आहे, सहकार मंत्री वळसे पाटलांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये अमोल कोल्हेंना मतदान कसं काय होईल?
अमोल कोल्हेंना मतदान होऊन अमोल कोल्हे कामं तशी व्यवस्थित करतो. हा?
अहो, तुम्ही ऐका जरा, मला बोलू द्या, मग तुम्ही बोला त्यांच्या, बोला, विचार करा.
अमोल कोल्हेंना मतदान होईल का?
नाही, त्याला मतदान एवढं होणारच नाही.
का नाही होणार?
होणार, पण थोडं होणार.
का नाही होणार? का नाही होणार?
कोणाला माहिती.
काय काय बाबांचं मत आहे, अमोल कोल्हेला मतदान नाही होणार?
हा? अमोल कोल्हे आता त्यांचं काय आहे, ते जुने लोकांना एवढं त्यांनी त्यांना वाटलं आम्हाला मोदींनी दिले, अमकं तमकं दिले. मोदींनी आतापर्यंत नुसते तुम्हाला स्कीम राबवून दिल्यात, तुमच्या हातात काय दिले पत्रा तुम्हाला एवढं सांगा फक्त. काही दिले नाही.
काही दिलेलं नाही.
काही दिले नाही.
काय सांगाल तुम्ही, आढळराव पाटील उभे राहणार आहेत आता घड्याळाच्या चिन्हावर आणि त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे असणार आहे, कशी लढत होईल?
आता ते एवढं काय सांगता येणार नाही आपल्याला.
पण तुमच्या भागात कसं वातावरण राहील?
वातावरण राहीन, चांगलं राहीन, पण आपल्या अमोल कोल्हेलाच मतदान होईल.
अमोल कोल्हेलाच होईल, पण शिवाजीराव आढळराव आणि दिलीप वळसे पाटील एकत्र लढणार आहेत, म्हणजे एकाच पक्षात असणार आहेत आणि वळसे पाटील शिवाजी आढळरावांचा प्रचार करणार आहे, मग त्याचा परिणाम होईल का?
तर ते नाही सांगता येणार.
मग अमोल कोल्हेंना मतदान कसं होईल? वळसे पाटलांनी जर सांगितलं की शिवाजी आढळरावांना मतदान करा, तर कसं मतदान होईल अमोल कोल्हेंना?
तर ते कसं काय आपल्याला नाही एवढं सांगता
एवढं नाही सांगता यायचं, पण अमोल कोल्हेला मतदान कसं काय होईल मग?
येणार.
अमोल कोल्हेंना कसं काय होईल मतदान?
आता ते शेवटी या लोकांच्याच मनावर आलं ना, कोणाला द्यायचं मतदान, कोणाला करायचं, हे लोकांच्या याच्यावर आलं.
लोकांच्या मनावर. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. मावशी, सरकारच्या योजना माहित आहेत का तुम्हाला?
नाही बाबा, आम्ही इथले आहेच ना, आम्ही पाहुणे आहोत.
कुठले तुम्ही?
आम्ही भिवंडीला राहतो.
भिवंडीला. अजूनही काही महिला आहेत, त्यांच्याशी संपर्क साधू. काय सांगाल तुम्ही सरकार?
पाहुणे आले भिवंडीवरून.
कुठले आहे तुम्ही? गोव्याचे. सरकारच्या योजना माहिती आहे का? नाही माहित. तुम्ही कुठले?
हाडिवरी.
काय सांगाल, या सरकारच्या ज्या योजना आहेत, सरकारचे धोरणं कसे आहेत?
मला असं नाही.
नाही माहित. आता ज्या युवकांसाठी ज्या ज्या योजना धोरणं आहेत सरकारची, ती चांगली आहेत का? नोकऱ्या आहेत का नाही, कसं काय?
एवढं तर नाही माहिती अजून.
नाही माहिती.
मी आत्ताशी इथे गेले.
मतदान नोंदणी आहे का? नाही. काय सांगाल तुम्ही सरकारच्या धोरणांबाबत?
सरकारची धोरणे आहेत, परंतु तुटपुंजी आहेत ती, पुरेशी नाहीत, तुटपुंजी आहेत. लोकांना, युवकांना नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी जास्त वाढलेली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत.
परंतु टीव्हीवर तुम्ही जाहिराती पाहिल्या असतील, एक्झिट पोल पाहिला असेल, त्याच्यात तर सांगितलं जातं की सरकारच्याच बाजूने मत आहे म्हणून.
असं नाही सांगते दादा, जनतेच्या मनात काय आहे ते वेगळंच असतंय.
जनतेच्या मनात वेगळंच असतंय.
वेगळंच असतंय.
आता शिवाजी आढळराव पाटील शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेत, वळसे पाटलांबरोबर गेलेत, आता ते घड्याळाच्या चिन्हावर उभे राहणार आहेत, त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे शरद पवारांबरोबर असणार आहे, मग कसं राहील वातावरण?
वातावरण कसं, शरद पवारला लोक अजूनही मानतात, मग शरद पवारच्या बाजूने बरेच लोक वळणार, मत वळणार.
शरद पवारांच्या बाजूने मत वळतील. आपण आंबेगाव विधानसभा मतदारसंघात आहोत आणि शरद पवार सांगतील त्या उमेदवाराकडे मतदान झुकलं जाईल. काही महिला आहेत, व्यावसायिक महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय काय व्यवसाय तुमचा?
भाजीचा.
काय चांगला चालतो का व्यवसाय?
काय नाही, आता व्यवसायाला कुठे गिरायक राहिले तेव्हा?
का नाही बरं गिऱ्हाईक?
गिरायक नाही राहिली, मागायला एवढी आग लागली, कशी काय गिरायक राहील?
आता सरकार तर जाहिरात करतंय.
सरकार काय जाहिरात करते? अहो, एक पोर फॉर्म भरायला गेलं तर 600 रुपये पावती. काय सरकारकडं?
महिलांसाठी बऱ्याच योजना आणल्या, एसटी मध्ये अर्धी तिकीट दिली, अर्धी तिकीट दिली महिलांसाठी.
काय योजना आणल्या? कधीच महिला बाहेर नाही जाते. एक दिवस जातात महिला आठवड्यातून, 2 आठवड्यातून एकदा. काय त्या सोयीचे आम्हाला फायदा आहे का? गॅस फुकट वाटला 1000 रुपये, आता टाकी घेत आहे, देताना फुकट आहे असं सांगितलं गेलं, आता 1000 रुपये ऐपत आहे का आमची घ्यायची? हे सरकारने जरा लक्ष घ्यावं ना.
सरकारला काय सांग सरकारला काय सांगाल तुम्ही?
सरकारला आमचं सांगणे भाऊ, आमची पोरं 15वी 16वी शाळा शिकली, अशी रस्त्याने येतात, त्यांना काम द्यावा.
आता तर 5 वर्ष झालीच.
एक पावती जर फॉर्म भरायला गेले पोरं तर 600 रुपये पावती, याच्याकडे लक्ष द्यावा सरकारने.
आता पण
आहे का आमच्याकडे 600 रुपये द्यायला, याचा विचार करावा. रेशनिंग फुकट आहे असं सरकार म्हणते, पण ते आमच्यापर्यंत येते का? कसं येते हे पाहते का कुणी?
रेशनिंग भेटत नाही का?
भेटते ना, पण ते कसं आहे ते बघा ना तुम्ही म्हणा.
म्हणजे दर्जा नाही.
दर्जा नाही.
दुसरा विषय, तुम्ही जे सरकार
आमच्या मुलांना शिक्षण, काम, पोरांना आमच्या काम उपलब्ध करून द्यावा असं आमचं म्हणणं आहे.
निवडणूक आता जाहीर झाली, माहिती आहे का तुम्हाला?
निवडणूक जाहीर झाली आम्हाला माहिती ना, पण आमच्या पोरांच्या सोया पहिला लावा मग निवडणूक.
मग आता हे पुढारी येतील ना सगळे, त्यांना सांगणार काय?
हा सांगणार ना, आपण तर उभे राहणार बोलायला. आपल्याला लय राग आहे आता सरकारचा.
पण आता सरकारच्या बाजूने
सगळी महागाई केली सरकारने, काही फुकट नाही ठेवलं. 40 रुपये किलोचे डाळ 200 120 रुपये गेली. परवडतं का आम्हाला एक वरण घेऊन खायला?
सरकारच्या बाजूने आता शिवाजी आढळराव पाटील उभे राहणार आहेत
साहेबांना सांगणार आम्ही, मग सांगणारच सर. आमच्या मूलभूत गरजा आहेत म्हणले आम्ही सांगणारच.
आणि शरद पवारांच्या बाजूने अमोल कोल्हे उमेदवार असतील.
कुणी का असं ना कुणी येऊ, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. फक्त आमचा सरकारने आमचा विचार करण्यात यावा, आमच्या मुलांचा.
तुमचा विचार काय सांगाल तुम्ही?
नाही नाही म्हणलं कुणी जरी सरकार असतं तर माणसाला परवडणार असं. आता समजा मोठाली माणसं पैशावारी घेतील खातील, पण गरीब माणसं काय करतील?
पण सरकार तुम्हीच ठरवत असताना मतदान द्यायच्या वेळेस तुम्ही ठरवलं पाहिजे ना कोणाला मतदान द्यायचं.
हा, मग ते ठरवून तरी पण तरी तिथं तिथंच
सरकारने ठरवून जरी दिला असेल तरी सरकारने विचार करावा ना बाकीच्या लोकांना.
मग आता जे सरकार आहे ते चांगलं आहे का नवीन सरकार पाहिजे?
ते नवीन सरकारचं आणि जुन्या सरकारचं आपल्या सरकारला काय करणार आहे? आम्ही अडाणी माणसं आहेत.
पण आता मतदान करायला मागायला येणार ना सगळेजण.
मागायला येतील मग तेव्हा बोलू ना.
मग आता अमोल कोल्हे एका बाजूने उभे आहेत, शिवाजी आढळराव त्यांच्या विरोधात आहेत, मग कसं राहील मतदानाचं?
ते त्यांचा त्यांचा प्रश्न, हा त्यांचा त्यांचा प्रश्न त्यांच्याजवळ मला नाही याच्यावर बोलायचंय.
काय सांगाल, सरकारच्या योजना कशा पाहिजेत?
काय सांगते ते?
सरकारच्या योजना नाही, सरकारने पहिलं मुलांकडे लक्ष द्यावं.
काय म्हणणं आहे मावशी तुमचं?
मुलांना काम नाही, मुलांना काम
आता आमचं काय म्हणणे आहे, गॅस 1000 रुपये जरा कमी करावात ना गॅस.
गॅस कमी करावा अजून
मग रानात जायचं नाही काय नाही,
फक्त गॅस काय अजून काय कमी केलं पाहिजे?
सगळं आता सगळं महागाई झाली, महागाईच कमी सगळ्याला महागाई झाली.
सगळं डाळी बिळी बाजार बिजार काय महागाई कमी नको का करायला?
एक पोराचा फॉर्म भरायला 400 रुपये.
महागाई कमी करायला पाहिजे.
निवडणुकीपुरता एवढा असताय, मग कोणी बघत नाही, काय करती नाही काय ठेवती नाही असं.
जे पोर रुपया शिकलं नाही त्या पोराला.
हा?
काय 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 परत सांगा.
अहो, निवडणुकीपुरतच तेवढं हे करतात, नाही तर मग कोणी तपास करीत नाही मागून. हा, इसरून जात्यात मागून.
निवडणुकीपुरतीच आश्वासनं दिली जातात असं या मावशींचं म्हणणं आहे, महिलांचं म्हणणं आहे. महागाई खूप वाढलेली, महागाई कमी करायला पाहिजे. अजूनही काही नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, सरकारच्या ज्या योजना आहे त्याच्यावर खुश आहे का?
आहेत ना, गाड्या सोडा म्हणा, आम्हाला गाड्याची सोय नाही, काय नाही इकडं. जरा गॅस कमी करा, जरा महागाई कमी करा.
कुठं जायचंय तुम्हाला? कुठं जायचंय तुम्हाला?
फुलवड्याला.
ST bus येत नाही का?
येतात ते टाइम असतात का? आता किती वेळ उभं राहायला लागतंय असं जायला यायला. त्या टायमावर येतात, 10ची एक तर 3ची एक तर 7ची एक झालं. असं सारखे आहेत का तरी जाय यायला.
मग तुम्ही पुढाऱ्यांना सांगता का नाही तुमच्याकडे येतात प्रचाराला?
पुढाऱ्याला काय सांगू नाही, काय फायदा नाही.
तुमच्या गावच्या सरपंचाला सांगता की नाही?
सांगतोय पण काय आता करायला पाहिजेत ना. तुम्ही इकडून ह्या दिल्याशिवाय कस काय सांग होईल?
आता सरकारला काय सांगाल तुम्ही? आता निवडणूक आहे, अमोल कोल्हे एका बाजूने उभे आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव आहेत. काय सांगाल दोघांना पण तुम्ही?
आता त्यांना काय सांगून सांगू असंच ना.
सांगा ना मग, आता ते ऐकतायत, आपला शो पाहतायत ते, त्यांना सांगा काय.
त्यांनी सांगितलं ऐकलं पाहिजे बुवा, तेवढं संस्था आमच्याकडे झाली पाहिजे, तेवढं स्वस्त मस्त तेवढी सोय झाली पाहिजे, तेवढं कमी झालं पाहिजे महागाई, गॅस बीस. बाकी काय ना, आमचं म्हणणं तेवढंच आहे ना, दुसरं काय मग.
महागाई कमी झाली पाहिजे. अजूनही काही ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही सरकारच्या योजनांबाबत? खुश आहे का तुम्ही?
काय नाही.
का नाही पण?
अहो, ते काही योजनाच फक्त कागदोपत्रीच आहेत, आमच्या प्रत्यक्षात कुठे उतरेल? आता हे 5 लाखाची योजना आहे डॉक्टरची, कुठल्याच हॉस्पिटलला घेत नाही,
म्हणजे ऑपरेशनसाठी तुम्हाला कोणत्याच हॉस्पिटलला घेतलं?
घेतलं नाही.
पण मुख्यमंत्र्यांची तर खूप मोठी जाहिरात येते त्याच्यात.
जाहिराती भरपूर आहे, जाहिराती आहेत.
मग आता हे सगळे निवडणुकीला तुमच्याकडे मतं मागायला येते, मग त्यांना काय सांगणार तुम्ही?
येऊ देत ना आले तर तेच सांगणार, दुसरं काय, हेच सांगणार. जर आमचं काय तुमच्या नुसत्या योजना आहेत, आमच्यापर्यंत जर पोहोचत नाही तर त्याचं काय करायचं?
योजना पोचत नाही तुमच्यापर्यंत.
हो,
आता अमोल कोल्हे एका बाजूने उभे आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव आहेत, दोघे प्रचाराला येतील तेव्हा मग कशी परिस्थिती असेल?
काय ऐकून घ्यायचे त्यांचे विचार,
मग पसंती कोणाला देतील लोक?
ते पाहूया, ते पुढचं पुढे आता.
Wait and watch.
Wait and watch.
काय सांगाल तुम्ही, हे सरकारबाबत नाराजी व्यक्त करतात, खरंच सरकारबाबत नाराजी आहे का?
नाही, आहे की वळसे पाटील आहेत, वळसे पाटील आहेत ना.
वळसे पाटील सरकारमध्येच आहे, पण ते नाराजी व्यक्त केली नाही, तुमच्या समोर नाराजी व्यक्त केली ना. त्यांना योजना नाही भेटली, नुसती जाहिरात झाली, योजना भेटलेली नाही, मग काय ते काय खोटं बोलतायत का? काय वाटतं तुम्हाला?
मी तर म्हणतो आहे वळसे पाटील आहेत.
हा, पण वळसे पाटील सरकारमध्ये आहेत, पण त्यांना जी जाहिरात झाली त्याचा फायदा नाही ना भेटला.
आता मी तर काही बोलू शकत नाही त्याच्याबद्दल.
नाही बोलू शकत. काय सांगाल तुम्ही सरकारच्या योजनांबाबत?
सरकारच्या योजना चांगल्या आहेत आणि वाईट पण आहे.
तुमच्यासाठी कशा वाटतात तुम्हाला?
मला वाईटच वाटतं.
तुमचा काय व्यवसाय?
माझा, मी नोकरी होतो, यांच्या पुढाऱ्यांनी मला कमी करून टाकलं, एवढंच मला सांगता येईल.
हा. हा हा. का बरं?
का केलं म्हणजे त्यांचं त्यांना त्यांची त्यांना मालमत्ता भेटत नाही म्हणून मग केलं असेल.
हा ना.
मी अंदाज व्यक्त करू शकत नाही.
हा हा. आता अमोल कोल्हे शरद पवारांकडून उभे राहणार, अजितदादाकडून शिवाजीराव आढळराव पाटील आहे.
आम्ही बाबांच्या पाठीमागे एवढंच सांगतो आणि इच्छा व्यक्त करतो.
अजूनही काही नागरिक आहे, त्यांच्या संवाद साधण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कुठलं आहे?
म्हाळुंग.
म्हाळुंगे. काय सरकारच्या योजना कशा आहेत? खुश आहे का सरकारवर?
सरकार योजना आहेत बा, चांगल्या आहेत.
चांगले आहेत ना? आता निवडणूक लागली, अमोल कोल्हे शरद पवारांकडून, शिवाजी आढळराव त्यांच्या विरोधात अजितदादांकडून, वळसे पाटलांकडून, कशी होईल लढत?
लढत काय सांगता येत नाही.
एकतर्फी होईल, रंगतदार होईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, रंगतदार होईल.
रंगतदार होईल. इकडचं पारडं कोणाच्या बाजूने असेल, अमोल कोल्हेंच्या असेल किंवा आढळरावांच्या?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील. का बरं आढळराव पाटलांच्या?
तालुका आहे ना.
तालुका आहे. आपण डिंभे तालुका आंबेगाव येथे आहोत आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो. अजूनही काही महिला आपल्या समेत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही सरकारच्या योजनांबाबत? काय सांग?
बोल बोल बोल.
अहो, बोला नाही तुम्ही.
बोला.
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 बोल ना.
तुम्हीच बोला, मी नाही बोलत. तुम्ही बोलत होत्या ना मगाशी लय.
तू बोल, तू. मला नाही येत.
बोला, काय सुविधा भेटते नाही ना तुम्हाला?
हा.
बोला की.
बोल बोल.
बोला, काय काय म्हणणं आहे तुमचं सांगा, सरकारपर्यंत पोहोचू आम्ही ते.
बोल बोल.
सरकार तुमच्या योजना काय सांगा, सरकारला काय सांगायचं तुम्हाला?
काय सांगायचं बाबा, काय भेटत नाही, महागाई झाली, आम्हाला काही नाही.
योजना भेटतात का सरकारच्या?
हा,
योजना भेटतात का?
काहीच नाही बाबा.
भेटल्याच नाही अजून. मला तर नाही स्वतःला काय भेटलं.
हा, मला स्वतःला लोकांनी काय भेटलं, आम्हाला स्वतःला काहीच नाही.
घरकुल नाही भेटलं, काय नाही, कुठलीच योजना नाही भेटली अजून.
गावचे सरपंच वगैरे सांगत नाही का तुम्हाला?
आता सातबारा असतं तर सांगतील ना, सातबारा नसल्यामुळे काय भेटणार आहे?
या महिलांच्या प्रतिक्रिया होत्या. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, डिंभे, आंबेगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.